नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. 26 डिसेंबर 2024, सकाळचे वाजले 7:30 आणि आलेली आहे मणिमाऊ. तिला देऊयात आपण दूध. दूध देऊयात आपण. आणतो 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 ग बाई, आणतो. मग हॅपी न्यू इयर म्हण, म्हण ना हॅपी न्यू इयर. अरे थांब. मार्गशीर्ष गुरुवार आहे ना, मग पूजेसाठी पोरं येतात आंब्याचे पानं तोडायला. काय विवेक? हा झालं का मॅडम? 2-4 दिवसापासून तुम्हाला मी ब्लॉगमध्ये घेतलं नव्हतं. ओ हे असं आहे, पोट भरलं की मग आवाज देणं बंद. बस झालं आता. मार्गशीर्ष गुरुवार. माऊला चीज देऊ आपण. पोरांसाठी आणलं होतं, पण पोरांना काही जास्त आवडत नाही, ते खात पण नाहीत. तर माऊला देऊन टाकू, कारण आहे ना त्याची डेट जवळ आलेली आहे आणि मुलं काही खात नाही. 2 वेळा दूध झालं आहे तरी पण तिची काही भूक संपलेली नाही आहे. बघूया खाते का परत एकदा. घ्या, चालतंय, व्हेरी गुड.
चहा घ्या आता.
तुला चहा येतो?
Tea time.
Tea time
late आज.
नाही, एकदा झाला ना पुरवडीबरोबर. Thank you. तर मित्रांनो 9:30 वाजले, थोडासा पेपर वाचू, थोडासा नाश्ता करू. आज थोडंसं जुने दिवस आठवले, जेव्हा जॉब करत होतो तेव्हा शर्ट इन वगैरे करायचो, पंचिंग कार्ड लावायचो. तर आज शर्ट इन केलेलं आहे. थोडा नाश्ता करू, पेपर वाचू आणि मग जाऊ आपण दवाखान्यात. आज आजीला सोडावं लागेल एक तासभर, त्यानंतर मग अगरबत्ती दुकान. आजचा दिव्य मराठी काय म्हणतो बघूयात आपण. 26 डिसेंबर 2024. थोडा नमकीन भी खाऊंगा भत्ता. चला गाड्या घ्या, गाड्या गाड्या घ्या, गाड्या. तर मित्रांनो 26 डिसेंबर 2024 कांद्याची प्रचंड आवक झालेली आहे. कांदा लिलावाचा पण व्हिडिओ बनवायचा आहे, पण वेळच झाला, मॅच होत नाही आहे. दवाखाना, दुकान, नाही तर गाडी. तर आज आपल्यासोबत आलेला आहे प्रतीक दादा. आजीला दिलेली सुट्टी आता 1-2 तासाची. आजी मस्त आंघोळ विंघोळ करणार, घरी थोडं आवरणार. इथं पण क्रिकेट. आपल्याला एक दिवस कांदा लिलावाचा व्हिडिओ बनवायचा आहे बॉस.
तर मित्रांनो, जवळपास 6 दिवसानंतर बाबांची आता सुट्टी आहे. आपण बळजबरी त्यांना आता घरी आणतो आहे, कारण फक्त व्यायाम करण्यासाठी त्यांना दवाखान्यात ठेवणं काही योग्य नाही. तर घरी आपण त्यांच्याकडनं व्यायाम करून घेऊ. फिजिओथेरपिस्ट पण घरी येतील. तर चला आता बाबांचा पलंग वगैरे लावू आपण. तर मित्रांनो, सेटअप लागलेला आहे. आता जाऊया मामाची तवेरा घेऊन दवाखान्यात. इकडे आजीचा बिछाना बेड, इकडे बाबांचा बेड, जलरही मच्छर अगरबत्ती, हे येणाऱ्या पाहुण्यांसाठी बसायला. चला जाऊया आपण आता दवाखान्याकडे. जवळपास 7 वाजले आणि आता बाबांना जायचं आहे घरी. मस्त उठून बसलेले आहेत बाबा आता. आता खुर्चीत बसून याल ना? हां, झोपायचं काही काम नाही, आता खुर्चीत बसून जाऊ.
हा म्हणा हा.
झोपून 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 लय तमाशा होतो.
खुर्चीतच बसून येऊ म्हणजे हा नाही, डॉक्टर बोलले ना खुर्चीत बसून मला फोटो पाठवा म्हणे.
दादू काय झालंय रे?
लाईट गेली.
अरे बापरे,
Horror movie.
Horror movie. तर
पडदे बी लावतो अजून अंधार.
धर माझ्या मोबाईल लाईट लाव धर.
काय ना, लाईट इथंच आहे लगेच. आता थोडंसं
नाही, लाईट बंद करा बाप्पा.
तू धडपड नको फक्त. बाबा काही दिसतंय का? काही नाही.
अंधार बुडूक झालाय, अंधार बुडूक एकदम.
अरे वा,
इतक्यात झाली रे, इतक्यात आली, इतक्यात.
जनरेटर.
जनरेटर लावले.
नाही नाही, इथपर्यंत खाली फक्त पायऱ्या उतरवतो. चला उठा उठा, तुमचं तुम्ही उठा.
बरं.
याच्यावर धरा ना,
मागा राहिले ना उभे तुम्ही,
उठायचं.
मग
मग काय नाटक करत्या? हा
तू नाटकं म्हणतो म्हणून तुला रागवते ती.
नाही नाही, बाबा माझे मित्र आहे का? बाबा मित्र आहे ना?
आवाज
हो राहू बरोबर राहतं ते बरोबर.
राहा याच्यावरती उभे राहा.
इड पकडा.
तेव्हा तेव्हा हा तेव्हा उभे राहिले
अरे ते तो बिना पकडतो उभे राहू राहिले.
अरे
हा
पाहिलं का?
वा.
टाळ्या.
टाळ्या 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 टाळ्या.
इड धरा, इड धरा. काका पुढं पाहू.
अरे बा,
धरायचं तिथं, धरायचं असं.
हा
चला मग.
काका पुढं दारापर्यंत चालून दाखव.
हा त्या बाय त्या बाय. मग सकाळीच पण अशी चालली.
आम्ही धरतो, चला काका.
चला.
हळू पाय टाका. हा टाका टाका हळू.
असं असं मग बरोबर पाय. मयूरचं बरोबर ऐकलं रे.
मग चला चला उद्या की
मयूर म्हणे इथपर्यंत चालून दाखवा तर खरंच ऐकलं रे.
आनंदादी
मस्त मस्त.
मग
गीता मॅडम उद्या खुश होऊन जात.
हा
चला चला, थोडा हे पकडे सोड.
मस्त.
मावस डॉक्टर बोलले मला खुर्चीवर बसून पाहिजे
समोर पहा मोबाईल का. हा चला, हो थोडं रे. हा हा,
बरोबर बरोबर.
सरकव नका, उचलून टाका.
असं उचलून टाकायचं नाही आता. हो पहिलं
उद्या परवा टाकला ना तुम्हाला व्हिडिओ पाठवते. हा बरोबर. तेव्हा
कळला की
इथपर्यंत मस्त
गाडी वापरा ना.
मस्त मस्त.
बाबा पाय वापरा ना वर घ्या.
थोडा थोडा वर.
थोडा थोडा.
या याच्यावर ठेवून घ्या म्हणजे लागणार नाही.
राहू द्या असं. हा, चला चला, असं राहू.
हा. वा वा.
मयूर दादा सांभाळ त्या पायाला बरं का, टक्कर नको व्हायला
हा हा.
द्या सोडून.
बरं का. त्या पायाकडे लक्ष राहू दे, तमाशा वाढेल.
ऐकत जाय ना.
आता बाबा फायनली गाडीत बसले. एक दोन पावलं टाकून स्वतःच बसले गाडीत. यावेळेस झोळी करून नाही घ्यावा लागलं त्यांना. आता घरी गेल्या बघू कसं उतरता.
थांबा, आता त्यांना झोळीच करावं का काय?
त्यांना माणसं बोलावं लागतं.
एका बाजून मी इकडून तून सासू ना. एक आणा गोदडी इथं टाका, ते झोपतील.
झोपतेच नाही का बसून?
तिथं व्हीलचेअर.
आणि नंतर थोडस पाय घसरून घसरून बस.
हिच्यात नाही बसणार ना, व्हीलचेअर मध्ये बसते.
हो, ती लई छोटी आहे ना हो.
तिच्यामध्ये त्यांची साईज नाही बसू राहिले ना.
ती दवाखान्याची मोठी आहे.
दवाखान्यात
जे आहे का घरी?
नाही ना.
अशी कशी?
हा बघा तुम्ही जसं वाटतं.
बरं करा उभी पाहिजे. आता बाबा
दोन पावलं आणा फक्त ते तिथपर्यंत, मग बसून येते.
सोडा, काय घाबरू नका, सोडा.
पाऊल टाकायचा प्रयत्न करा एखादा.
पाऊल टाकत असेल तर तसंच घ्या.
घाबरा घाबरा, मी करत घेतो, घेऊ का मी?
हा हा.
हा चला बाबा.
पण तुम्हाला जमल ना?
हा बाबा घ्या पाय पुढे हळू. हा घ्या हळूच हळू हळूहळू, काही नाही,
सावकाश, पडू नाही देणार आम्ही, सर्वांनी पकडलेले.
थांबा, इथं टाक, इथं टाक, इथं टाक.
दमा दमानी होऊ द्या.
हा असं खांद्यावर हात घ्या, नाही तर तुमच्या पण खांद्यावर घ्या,
हा
हा काय खांद्यावरच आहे नाही का?
म्हणजे मग बॅलन्स राहील.
हा
हा खांद्यावरच आहे नाही का?
गच्च ठेवायची.
थांबा बाबा, इथं थोडंसं.
पाय उचलून घ्या तुम्ही.
हा
हा उचलता काय ते?
असं मग पा पा बरं.
थोडा पाय तो राईट वाला तिकडे
हा हा
हा तुमच्या हाताने करा वाटतं.
घ्या. टाका पावलं टाकू द्या तिकडं.
टाका टाका.
बाबा टाका पाऊल.
असं उचला
हा
पप्पा त्यांना उचलून टाकताय डायरेक्ट.
असं
पाय टेकवा ना.
असं.
बॉडी बिल्डर.
हळू हळू हळू.
हात हात लावला. हळूहळू आता थोडस टाका बाबा, थोडा पायवर ठेवा हात.
तो दुखणारा पाय फक्त सांभाळा.
हा हा पाय हा
याला याला घडी करा, याला घडी करा,
ए अडकू नका.
हा
घडी करा, घडी करा,
याला याला.
तो द्या दादा.
करा घडी करा.
हा
फायनली घरी आणलेलं आहे. झोळी पण नाही आणि व्हीलचेअर नाही, खांद्याला आधार देऊन देऊन आले बाबा घरी. कुठं कुठं पकडलं होतं?
बरं का, अजून शक्ती लई त्यांना. त्यांनी जर असं आपला हात चांगला पॅक पकडला ना, असं एकदम डेंजर.
त्या दिवशीच्या व्हिडिओ मध्ये बघा माझा हात कसं पकडलाय.
शक्ती खूप आहे त्यांना अजून.
हसू राहिले आज मस्त.
आजारी पडले ते अजून थोडं नाही, आता बरं वाटायला लागलं का परत.
आजारी पडले पण तरी मी एकदा पैसे देत नव्हते.
कुस्त्या खेळायचे.
अरे अरे राजी.
म्हणशील, देऊ का तुझ्या?
कुठे दिसतंय तुला? भारी दिसली मला. घेऊन चालतंय.
आई जागा राहू दे. हा
राहू दे रे. आपला नाश्ता काय करू मग? मी नातू तो काय आपल्याला देणार आहे का? सांगून काय आपण मोठं होणार आहे का?
आणा मयुरेश इकडे गरम गरम. तू मला काही खबर दिली नाही, मला आता व्हॉट्सअप चेक केलं कर सांगायचं ना भाऊ, मला किती आवड आहे याची सगळ्यांची.
माझ्या लक्षातच नाही राहिलं. आपण रोज आज 15 मिनिटं आलो असतो माहिती.
मग
आपल्या जन्माचं आहे बरं काही.
खरं क्या बात आहे, तरी तू सांगायचं विसरलास.
33वं वर्ष.
तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत कार्तिकेश्वर महादेव मंदिरामध्ये. 7 दिवस सप्ताह होता आणि आज सांगताय सप्त्याची.
मम्मी 2 मिनिट.
एकादशी. हा आज आहे का? तू उद्या आहे? आज आहे ना. हा आजच आहे, बरोबर. काय नाही, सफला एकादशी आणि गुरुवारचं उद्यापन. आज उद्यापन.
तर मित्रांनो, शेकोटी झाली आहे शेकून, पुढे काही दिसत नाही आहे. थांबा एक मिनटं, नाही तर नागोबा यायचा रस्त्यात. ओके, तर शेकोटी झाली आपली आता शेकून. मी आणि प्रतीक दादा आम्ही चाललो आहे घराकडे. घरी आजी बाबा आहेत, त्यांच्या गोळ्या द्यायच्या जरा. 10:30 वाजलेत. पूर्वा दिदी आणि तिची मम्मी येते 5-10 मिनटात आमच्या मागेच. कुठेतरी लग्नाची वरात चालू आहे. डिंगणा डिंगणा गणंग. मला त्याची गरज नाही. तर मित्रांनो, 10:30 वाजलेत आणि आपण चाललो आता घराकडे. आज दिवसभर खूप धावपळ झाली, पेशंट पण आपलं घरी आणलेलं आहे. तर चला, मस्तपैकी आता शेकोटी पण झाली. या गाडीचा तुम्हाला एक दिवस व्हिडिओ दाखवतो मी. खूप छान गाडी आहे, आतून लाईटिंग आहे, कुशन आहे. चला झोपूयात, बाय.